नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी आज तुम्हाला बेलाच्या झाडाचे आणि पानाचे महत्त्व व त्यापासून उपाय सांगणार आहे. तरी पूर्ण व्हिडिओ पहा व आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. हिंदू धर्मानुसार ज्या प्रकारे भगवान विष्णूंना तुळशी पान जास्त आवडते, तसेच महादेवांना पूजेमध्ये बेलपान खूप आवडते आणि ते वापरलेही जाते. धार्मिक माहितीनुसार महादेवांच्या पूजेसाठी बेलपानांचा उपयोग करतात. त्यामुळे आपली इच्छा महादेव लवकर पूर्ण करतात अशीही एक समज आहे. बेलाच्या झाडाची उत्पत्तीची एक कथा स्कंदपुराणात आढळून येते. त्या कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाचे काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेल वृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वरी देवी, फांद्यामध्ये दक्षायणी देवी, पानांमध्ये पार्वती देवी, फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवी यांचा वास असतो. यामुळे बेलाचे झाड हे खूप शुभ मानले जाते. बेलाच्या झाडाचे पूजन केल्याने गरिबी दूर होते. बेलाच्या झाडाच्या दर्शनाने मात्र पुण्याची प्राप्ती होते. घरामध्ये बेलाचे झाड लावल्याने नकारात्मक ऊर्जा निघून जाते व सकारात्मक ऊर्जेचा वास होतो आणि सगळ्या पापांपासून मुक्ती मिळते. सोमवार, अष्टमी, नवमी, चतुर्थी, एकादशी, प्रदोष, संक्रांत, अमावस्या या तिथींना बेलाचे पान तोडू नये. शिवलिंगावर बेलपत्र वाहताना बेलपत्राची गुळगुळीत बाजू शिवलिंगावर व खरबरीत बाजू वरती करावी व बेलपत्राचा देठ आपल्याकडे करावा. बेलाच्या झाडाखाली महालक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे सोमवारी रात्री झाडाखाली दिवा लावावा, याने लक्ष्मी प्रसन्न होते. तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच छान छान व्हिडिओ आणि उपयोगी माहिती उपाय पाहायला मिळतील.